तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही सत्तेत असताना सुद्धा ज्या आत्ताच्या घडीचा तुमचा आवडता शब्द फेक नरेटिव्ह आहे, तुम्ही विरोधकांच्या अपप्रचाराला हाणून का पाडू शकत नाही? आता अगदी ताजी घडामोड आहे, लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात अर्थ खात्याच्या कडून आक्षेप अशी एक खोटी माहिती सगळीकडे प्रसारित झाली, ती सरकारला थांबवता का आली नाही? खोट्या माहितीला, खोट्या अपप्रचाराला तुम्हाला रोखता का येत नाहीये?
नाही, तुमचा प्रश्न मी सांगू का, खूपच महत्वाचा प्रश्न आहे आणि तुम्ही हा प्रश्न विचारला याबद्दल मी मनापासून धन्यवादही देतो. मी स्वतः अनेकदा अनुभवलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखाबद्दल मी विधानसभेत जेव्हा निवेदन केलं त्याच्यानंतर एका टीव्ही चॅनलनी मी जे केलंच नाही इतकं खोटं ते चॅनलवाले दाखवत होते. शेवटी मी विधानसभा अध्यक्षांना म्हणतो की कमीत कमी आम्हाला एक तर जागा सुरक्षित ठेवा की जिथं आम्ही बोलतो. मग अध्यक्षही म्हणाले की अशांना हक्कभंग टाकलं पाहिजे आणि हक्कभंग आणून यांना शिक्षा दिली पाहिजे. आता हा एक प्रश्न सोडा, पण तुम्ही म्हणता याला एकच कारण आहे. आपल्या देशामध्ये कायदे करत असताना हा विचार केला गेला की साधारणतः अशा पद्धतीने खोटं बोलल्या जाणार नाही, जेही सांगायचं आहे बोलायचं आहे याच्यामध्ये काहीतरी पुरावे असले पाहिजे. हा कायदा करताना याला दंड खूप कमी केला आहे.
जी,
म्हणून तुम्ही बघता कोणीतरी नेता उठतो, तो सांगतो 3000 कोटी रुपये आमदारांना वाटले. अहो 3000 कोटी आमदारांना वाटलेत असं म्हणणाऱ्या नेत्याला इन्कम टॅक्स वाल्यांनी धरून बसवलं पाहिजे खुर्चीमध्ये आणि दाखव 3000 कोटी. गमतीचा भाग आहे का? आरोप करताना आपल्याला म्हणूनच काहीतरी तर्काच्या आधारावर आरोप केले पाहिजे.
पण सुधीर भाऊ, तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही विरोध
आता यामधला धीरे धीरे.